अशा पद्धतीने चिकन जर तुम्ही घरी बनवलं ना, पाहुण्यांसाठी असो किंवा घरच्यांसाठी, तर ते खाल्ल्यावर नक्कीच ते म्हणतील हे तर हॉटेलपेक्षा भारी झालंय, हॉटेलमधून आणलं की काय. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे, करायला अतिशय सोपी आणि चवीला अप्रतिम. चला तर बघूया कशी केली ते. तर इथे मी अर्धा किलो चिकन लेग पीस घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर चाकूच्या सहाय्याने त्याला चार ते पाच कट लावून घ्यायचे आहेत. तर मी आता सगळ्या चिकन लेग पीसला कट लावून घेते. जर तुमच्याकडे चिकन लेग पीस नसतील, मोठमोठे चिकन पीस असतील तरी देखील तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर चिकन लेग पीस इथे कट लावून तयार झालेले आहेत. आता याला मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला काय साहित्य घ्यायचे ते बघूया. तर सगळ्यात आधी हिरवी मिरचीचा ठेचा तयार करायचा, त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर वापरायचा आहे. हवं तर तुम्ही आलं देखील वापरू शकता. तर मिक्सरच्या सहाय्याने इथे ठेचा मी तयार करून घेतलेला आहे. आता चिकन लेग पीसमध्ये चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर, chicken masala आणि काळी मिरी पावडर, त्याचबरोबर तयार केलेला ठेचा घालायचा आहे. अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळे मसाले चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त दोन तीन तासासाठी तुम्ही हे चिकन मॅरिनेट करायला ठेवू शकता. चिकन मॅरिनेट करायला ठेवले तोपर्यंत इथे आपण मसाला तयार करून घेऊया. तर चार मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ कट करून घेतलेले आहेत, तर ते तेलामध्ये चांगल्या सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे. तर कांदा चांगला इथे तळून घेतलाय. कांदा झाऱ्याच्या सहाय्याने काढून घ्यायचा, चमच्याने असं तो दाबायचा म्हणजे जास्तीचं तेल निथरलं जातं आणि हा जो कांदा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मसाला तयार करण्यासाठी जेव्हा आपण तळून कांदा वापरतो ना, तर ग्रेव्हीची चव खूप भारी येते. तर इथे मी अर्धा घंटा चिकन मॅरिनेट करून घेतलंय. आता साधारण तीन ते चार टेबलस्पून तेल कढईमध्ये आहे. तर एवढ्या तेलामध्ये आता हे चिकन लेग पीस व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. तर आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटं एका साईडला हे आपल्याला चिकन लेग पीस होऊ द्यायचे आहेत. तेलामध्ये भाजल्या जातात मग ते. पाच मिनिटं होत आहेत तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. कांदा देखील थंड झाला आहे. आता त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर, त्याचबरोबर एक टेबलस्पून खसखस गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती पंधरा मिनिटं, ती घालायची आहे आणि मस्त असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आवश्यकता वाटल्यास थोडंसं पाणी घालू शकता. पाच मिनिटं झालेले आहेत. आता चिकन लेग पीसची बाजू पलटी करून घेऊया. तर बघू शकता मस्त असा रंग आलाय, मस्त हलकेसे भाजल्या गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने आता बाजू पलटी करून पाच मिनिटं परत भाजून घेऊयात.
तुम्हाला जर वाटत असेल की हे जास्त जळत आहेत किंवा जास्त गॅसची फ्लेम मोठी वाटत असेल तर गॅसची फ्लेम थोडी कमी देखील करू शकता. तर मी मोठ्या आचेवर दहा मिनटं चिकन लेग पीस तेलामध्ये भाजून घेतले. आता ते काढून घेऊयात. तर इथे आता हे जे तेल उरलेलं आहे याच तेलामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तेल जास्त आहे तर थोडंसं काढून देखील घेऊ शकता. तर आता वाटण व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि अगदी दोन तीन मिनिटांमध्ये वाटणाने मस्त तेल सोडलेलं आहे, बघू शकता. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि आता यामध्ये सुके मसाले घालायचे आहे. त्यामध्ये लाल तिखट, chicken masala तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकता. तो घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचे आणि तेल सुटेपर्यंत परत हे मसाले शिजू द्यायचे आहेत. अगदी एक दोन मिनिटात कमी आचेवर हे शिजले जातात. मस्त असं मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये चिकन लेग पीस घालायचेत आणि व्यवस्थित मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर असेच सुके हे चिकन लेग पीस मसाल्यामध्ये फ्राय करू शकता. मंद आचेवर झाकण ठेवून शिजू द्यायचेत, अधूनमधून हलवायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये चांगल्या प्रकारे शिजल्या जातात. पण पण इथे आपण घट्टसर ग्रेव्ही करणार आहोत, त्यासाठी मी पाणी घालणार आहे. एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन तीन मिनटं मसाल्यामध्ये हे चिकन लेग पीस होऊ द्यायचे आहेत. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी सव्वा ग्लास पाणी घालत आहे. तर पाणी घातल्यावर बघू शकता घट्टसरच ग्रेव्ही आहे आणि चिकन शिजल्यावर परत ती घट्ट होणार आहे. आता मोठ्या आचेवर चांगली याला उकळी येऊ द्यायची. त्यानंतर कमी आचेवर दहा ते पंधरा मिनटं हे चिकन शिजू द्यायचं आहे. अगदी पंधरा मिनिटांमध्ये मस्त असं ते शिजलं जातं. सगळ्यात शेवटी मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. तर बघू शकता अगदी पंधरा मिनिटांमध्ये मस्त असं चिकन शिजल्या गेलेलं आहे, मस्त तर्री आली आहे आणि बघू शकता किती सुंदर असं चिकन दिसतंय. परत गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालायचं आहे. चमच्याने दाबून बघायचं चिकन शिजलं की नाही. तर टोटल हे चिकन करण्यासाठी मला जवळपास पंचवीस ते तीस मिनटं लागलेले आहेत. तर चिकन लेग पीस आपण मॅरिनेट केले, त्यानंतर ते तेलामध्ये छान भाजून घेतले, त्यामुळे मस्त असा त्याला रंग आला आहे, चव देखील अप्रतिम येते आणि मस्त असे ते मसाल्यामध्ये कोट झालेले आहेत. पांढरे वगैरे दिसत नाहीये किंवा पिवळे दिसत नाहीये, मस्त मसालेदार दिसत आहेत. ग्रेव्ही पण मस्त घट्टसर आहे. चपातीबरोबर, नानबरोबर, फुलक्याबरोबर अप्रतिम लागते ही चिकनची रेसिपी. बघू शकता ना, दिसायला जेवढी भारी झालेली आहे, चवीला तेवढी चमचमीत आणि टेस्टी झालेली आहे. एकदा नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद.